तुम्ही ऐकलंय का चकवाबद्दल? तो असतो असा एक रस्ता, जिथे रात्री पावले आणि सावल्या दोन्ही गोंधळतात. लोक सांगतात, रात्री त्या घाटावर कधीकधी एक पांढरा ससा दिसतो. तो लहानसा, शांत, पण त्याच्या डोळ्यांत काहीतरी विचित्र लाल चमक असते. ससा थांबतो, तुझ्याकडे पाहतो आणि पुन्हा पळतो. जणू वाट दाखवतो, पण प्रत्यक्षात जो त्याच्या मागे जातो तो वर्तुळात फसतो. रात्री दिसणाऱ्या प्राण्याच्या मागे कधी जाऊ नकोस. ज्यांनी गेलं त्यांनी स्वतःचं अस्तित्व तिथे हरवलं. धुक्यात पावलांचे ठसे दिसत राहतात, पण पुढे जाताना काहीही दिसत नाही. फक्त काळोख आणि वारा. काही ड्रायव्हर्स सांगतात की त्यांनी तो ससा पाहिला, थांबले नाहीत, गाडी हळू केली आणि डोळे मिटले. मग आरशात पाहिलं तर मागच्या सीटवर कोणीतरी बसलेलं होतं. तो प्रत्यक्ष ससा नव्हता, तो अंधारातील सावली होता, जिच्याकडे एकदा पाहिलं की परत निघणं कठीण. शेवटी जेव्हा लाल डोळे दिसतात, तो फक्त प्राणी नाही, तो तुमच्या भीतीचा खेळ आहे. तो आतूनच पाहतो आणि एकदाच दिसला की तुम्ही स्वतःला वाचवू शकत नाही. लोक अजूनही सांगतात, रात्री तो ससा दिसतो, थोडा थांबतो आणि लगेच गायब होतो. पण जर तुम्ही चुकून मागे पाहिलं तर मग तो फक्त रस्त्यावरच नाही, तो तुमच्यात शिरतो.